असेल तर मला आणून दे, मी जाळून टाकतो ते.
जाय बरं, कल्ला नको करतो, जाय. याच्या खबर तू सांगू राहिली की इथं.
वहिनीसाठी घेतलेला आहे मोबाईल, मोबाईल शॉपमधून. बघा, भेटला ना तोच मोबाईल. हो, लय दूर गेलती मी. माझ्या नवऱ्यासाठी कितीही केलं ना मी तरी कमीच पडते. त्यांना मी म्हटलं नेट वगैरे बांधा, पाणी लागते, तर उलट माझ्यावरच रागावले. हा दीदी येते. तर गणेशजी गेलेले आहे शॉपचं थोडंसं सामान आणायला, तर स्वराज आणि मी बसलेली आहे. हो ना स्वराज? कारण मी जात आहे माझ्या लेकराला उद्या आणायला आणि तुम्ही समजू शकता की 2 महिन्यानंतर मी तिला भेटणार आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला सगळ्यात पहिले लाईक करा. तर छोट्या वहिनीला आणून दिलेला आहे फायनली मोबाईल, कारण त्यांचा एवढा नांदा सुरू होता ना, मोबाईल घेऊन द्या, मोबाईल घेऊन द्या, मोबाईल घेऊन द्या. आणि तो काही मी माझ्या पैशाने घेतलेला नाही आहे, मी फक्त त्यांना पैशाची मदत केलेली आहे उसनवारी. कारण त्यांना अँड्रॉइडही मोबाईल मी म्हटलं होतं की माझ्या खात्यावर तुम्ही उचला, परंतु ते नाही बोलल्या, कारण मुलं त्यांचे लहान आहेत आणि त्या बोलल्या की मुलं मोबाईल खराब करतात त्याच्यामुळे. तर त्यांनी माझ्याकडे 1000 रुपये जमा केलेले होते आणि वरचे पैसे मला टाकून त्यांना मोबाईल आणून द्यायचा होता. आणि त्यांना ना स्पेशली माझे व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबचाच मोबाईल पाहिजे होता. तर फायनली आता इथं तयारी झालेली आहे, आम्ही जात आहोत शाळेत, तर तुम्ही पण चला. तर जिओ भारत मोबाईल भेटत होता, जिओचा मोबाईल भेटतच नव्हता. तर मग मी एका शॉपवर सहज विचारलं तर तो मोबाईल मला भेटलेला आहे, तर मला तो आणायचा होता. तर तुम्ही बघू शकता गणेशजीला मी शॉपवर सोडला आणि घरी आली. आणि घरी आल्याबरोबर एवढे कामं असतात ना, खूपच स्वतःला वेळच मिळत नाही. तर आता इथं मी माझ्या चेहऱ्याची केअर घेत असते हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथं मी ममा अर्थचा जो फेस पॅक होता ना तो माझ्या चेहऱ्याला लावून घेतलेला आहे, कारण जर स्पेशली माझ्या चेहऱ्यासाठी वेळ काढतो म्हटलं तर मिळतच नाही. म्हणून मी काय करत असते, थोडं लेप लावते आणि संपूर्ण कामं करत बसते, जेणेकरून काय होते की आपले कामं पण होतात आणि आपला लेप पण चांगला वाढतो, बरोबर ना. तर आता इथं मी लेप लावलेला आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की मी आज खूप म्हणजे खूप हॅपी आणि आनंदी आहे की 2 महिन्यानंतर मी माझ्या स्वराला भेटणार आहे. आतासुद्धा जी मी एडिटिंग करत आहे मी स्वराच्या हॉस्टेलमधूनच करत आहे. मस्तपैकी आम्ही रूम केलेली आहे आणि आजूबाजूचं वातावरण एवढं सुंदर आहे ना, उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे की वातावरण किती सुंदर आहे इथल्या हॉस्टेलमधलं. खूप असे झाडं आहेत, आजूबाजूला मंदिर वगैरे आहेत आणि खूप छान असा देखावा आहे, जो की मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे.
आणि विशेष म्हणजे माझ्या मागं एवढे कामं असतात ना की खूपच. तर आमचं काय झालं, मी गणेशजीला सांगितलं होतं, आमचं जे जुनं शॉप आहे ना, तर तिथं तुम्हाला माहीत आहे की ताडपत्री अजून त्याच्यानंतर ते बाशे वगैरे भरपूर पडलेले होते, तर ते गणेशजीने ठेवून दिलेले आहे. आणि पाण्यामध्ये ते ओले होतात, पण ते ताडपत्री, नेट आणि त्या बांबूचा वापर करत नाही आहे. म्हणून मी त्यांना सहज बोलली होती की गणेशजी, ते ताडपत्री आहे, नेट आहे, बांबू आहे, सर्व आपल्याकडे अवेलेबल आहे, एखादा माणूस सांगा आणि ते लावून घ्या, जेणेकरून आपलं दुकान पण व्यवस्थित दिसणार, लोकांना बसायला जागा पण राहणार आणि तुम्ही पण ओले होणार नाही. परंतु गणेशजीला ना कोणतीही गोष्ट मी म्हटली की त्यांना उलटच लागते. मग मला असं वाटते, एवढं आपण ज्या व्यक्तीसाठी करून आलो त्या व्यक्तीला आपल्या कामाची कदरच नाही, बरोबर ना? तर असो, माझ्यासोबत नेहमी हेच होतं, मी ज्याचं करते भलं तो म्हणते माझंच खरं. तर असू द्या. तर आता इथं सर्व माझी क्लिनिंग वगैरे आटोपलेली आहे. क्लिनिंग आटोपली की नंतर मी येते भांडे घासायला. तर इथं मी भांडे वगैरे घासून घेतलेली आहे आणि सर्व घरातली क्लिनिंग ही आटोपलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण जाऊ शाळेत. स्वराजच्या शाळेचा टाईम होऊन जाणार. तसं आहे, कसं आहे लावलं की कसं कोणतंच काम एका म्हणजे वेळेवर होत नाही. तर आता आधी स्वराजला घेऊन येते, मग पूजा वगैरे करते. अच्छा, तर चला बाबा, कामाने लय हातपाय दुखतात, लय कंबर दुखते, कसं तरी होते, काय खूप त्रास होतो माहिती आहे का. असं वाटते सर्व सोडून द्यावं, असं वाटते सर्व सोडून द्या आणि मस्त आराम करा. पण आपल्या नशिबात आरामच नाही आहे आता, आराम हराम आहे, बरोबर. चला येते आधी स्वराजला घेऊन. चेहरा कसा दिसत आहे बघा, चेहऱ्यावर थोडंसं आपण काही काळजी घेतली स्किनची तर खरंच इफेक्ट येतो. मी आतापर्यंत काहीच काळजी नव्हती घेत, परंतु भरपूर माझे जे चाहते आहेत तर ते म्हणतात, ताई तू स्वतःची पण काळजी घे, तुझा चेहरा भरपूर डल झालेला आहे, असं तसं. त्याच्यामुळेच असं वाटते चला आपले चाहते आहेत ना, आपल्याला बोलतात ना, चला. ऊन बघा आज किती आहे, लय ऊन आहे आज. बापरे, ऊन किती आहे रे स्वराज बाहेर. आली का मग तू शाळेतून? काय काय शिकवलं आहे शाळेत? थांब थांब थांब, काय काय शिकवलं माझ्या शाळेत? सरळ सांग, सरळ. टिफिन फिनिश केली का? आ, एक नंबर कर, एक नंबर. आज ड्रॉइंग काढलं का तू? आणि आज पटापट कामं आवरून मला ना स्वराजच्या शाळेची, म्हणजे उद्या मला तिथं जायचं आहे तर पॅकिंग पण करायची होती. तर स्वराज शाळेतून आल्याबरोबर तुम्ही बघू शकता, त्याची एक खूप छान गोष्ट आहे की त्याचे शूज, सॉक तो स्वतःहून काढतो आणि तिथं ठेवून देतो. त्याच्यानंतर त्याची बॅग पण तो तिथं ठेवून देतो आणि त्याचा ड्रेस पण तो काढून देतो, वरचं टी शर्ट मी काढते. तर आता त्याचे कपडे वगैरे काढून दिले, त्याचे हातपाय वगैरे वॉश करून दिले आणि तो पाहत आहे TV.
तोपर्यंत मी डाळ भात केलं, भाजी केली आणि पोळ्या केल्या आणि माझ्यासाठी मी एक कळण्याची भाकर टाकत असते, कारण मी आता मी सुद्धा मिल्कशेक, बनाना शेक आणि माझ्या तब्येतीकडे लक्ष देण्याचं काम मी सुरू केलेलं आहे. तर माझ्या वहिनीने तुम्हाला जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की माझी वहिनी माझ्याकडे पैसे जमा करते, तर त्यांचे 1000 रुपये माझ्याकडे जमा होते आणि त्यांनी मला सांगितलं होतं की माझ्यासाठी अर्जंटमध्ये मोबाईल घेऊन या, कारण त्यांचा मोबाईल खराब झालेला होता आणि प्रत्येकाला असं वाटते की आपल्या आईसोबत बोलावं म्हणून, बरोबर ना. तर त्याच्यामुळे त्यांना खूप घाई झाली होती मोबाईल आणण्याची, परंतु त्यांना जो मोबाईल पाहिजे तो मिळत नव्हता. आणि मला असं वाटत होतं की स्पेशली त्यांना माझे व्हिडिओ बघायचे होते, त्यांना असं वाटते आपली नणंदबाई आपल्याला काही बोलते की काय व्हिडिओमध्ये, त्याला बघायचे होते, म्हणून मग मी तो प्रयत्न करत होते की त्यांना जिओचाच मोबाईल द्यावा. तर नंतर मग आज काय झालं, आज आईचा गटसुद्धा होता आणि तो गट आई शेतातून आली, भरपूर अशी थकली होती आणि आई बोलत होती की माझी आता म्हणजे स्टॅमिनाच नाही आहे माझ्यात गटाच्या मीटिंगला जाण्याचा आणि तिथे पैसे जाऊन भरण्याचा. म्हणजे बँक भरपूर दूर होती, म्हणजे आमच्या घरापासून बसस्टँडपर्यंत मला जायचं होतं, तर त्याच्यामुळे मला तिकडं जायचंच होतं. तर आता इथं ना मी कळण्याची भाकर, बीट आणि मस्तपैकी टोमॅटोची आणि आलूची भाजी केली होती. मी जेवण केलं, स्वराजला डाळ भात दिलेला आहे आणि आता फायनली मी जो गणेशजीचा टिफिन होता ना तो पॅक करून ठेवलेला आहे. आणि मला असं वाटलं भांडे आपण तिकडून आल्यावर घासू, बरोबर. तर मी आता इथं डब्बावर पॅक केलेला आहे आणि आता मी जाणार आहे गणेशजीच्या शॉपकडे. तर त्याच्या आधी म्हटलं गॅस कट्टा आणि गॅस स्वच्छ करून घ्यावा, तर चला स्वच्छ करून घेऊया सर्वात अगोदर. एवढे कामं करूनसुद्धा खरंच नवऱ्याला कदर आहे का, तुम्हीच सांगा. एवढं सर्व आपण अरेंजमेंट करायची आणि त्याच्या हितासाठी बोलायचं तर त्यांना वाईट वाटतं. मग म्हणून मला असं कधी कधी ना गणेशजीचा भरपूर असा राग येतो आणि म्हणून मग मी त्यांच्यासोबत वाद करत असते. परंतु आधीपेक्षा ना आमच्यामध्ये आता भरपूर वाद कमी झालेले आहेत आणि सामंजस्यपणा खरंच खूप आलेला आहे. ते मला समजून घेतात, मी त्यांना समजून घेते. ते जर रागावले तर मी शांत बसते, मी जर रागावली तर ते शांत बसतात आणि अशामुळे संसार व्यवस्थित चालत आहे. तर मी ना कपडे वाळू घातले आणि कपडे वाळू घातल्यानंतर पाणी सुरू झालं, तर मला सर्व कपडे खाली आणावे लागले. तर गणेशजी गेलेले आहे शॉपचं थोडंसं सामान आणायला, तर स्वराज आणि मी बसलेली आहे, हो ना स्वराज. तर चहा पिते थोडासा, या तुम्ही पण चहा प्यायला. आता उद्या तर आम्ही जाणार आहे मस्तपैकी स्वराला आणायला आणि खूप आनंद होत आहे.
देतो ना तुला संध्याकाळी, उद्याचे पैसे उरले.
संध्याकाळी बिंध्याकाळी नाही, मये मये रिचार्ज दुसऱ्या इकडून मारलं नसतं का तुम्ही?
रिचार्ज दुसरी इकडून मारलं नसतं काय? तुम्ही काळे कोण दिसून आले गणेशजी?
ऊन नाही का?
आ?
ऊन.
कसं वाटते तुम्हाला इथं? बरं, ते पन्नी नेट बांधून कोण नाही आले तुम्ही? नाही बांधायचं असेल तर मला आणून द्या, मी जाळून टाकतो ते.
जाय बरं, कल्याण करतो जाय. याच्या खबर तू सांगू राहिली की इथं.
वहिनीसाठी घेतलेला आहे मोबाईल, मोबाईल शॉपमधून बघा.
तर लकीली मी जिथे गटाचे पैसे भरायला गेली ना, त्याच्या बाजूने एक मोबाईल शॉपी होती आणि तिथं लास्ट टाईम मी विचारलं की दादा, तुमच्याकडे जिओचा यूट्यूबवाला मोबाईल आहे का? आणि मला तिथे तो मोबाईल भेटला.
हे घ्या. भेटला ना तोच मोबाईल? हो, लय दूर गेलती मी. मी गेलती बस स्टँडवर आईच्या गटाचे पैसे भरायले, तर तिथं दोन दुकानं होते, तर मी विचारून पाहिलं घ्यायच्या पहिले. मी म्हटलं विचारून पहा पहा ना. वाहत हा झाला 3200चा, त्याच्यातच बिल गिल सगळं आहे.
तर हा मोबाईल 3200चा होता, तर वरचे जे 2200 रुपये आहे मी ते टाकलेले आहेत. आणि फायनली आता वहिनी बघा मोबाईल उघडून बघणार आहे आणि त्यांच्यासाठी हा मोबाईल म्हणजे खूप महत्त्वाचा होता, कारण याच्यामध्ये यूट्यूब दिसत होता आणि त्यांना सवय आहे गाणे वगैरे ऐकण्याची, ज्या शेतात जातात ना, तर त्याच्यामुळे ते मोबाईलवरचे गाणे वगैरे ऐकतात आणि माझे यूट्यूबचे व्हिडिओसुद्धा ते या मोबाईलवरच बघतात. त्याच्यामुळे त्यांना हा मोबाईल खूप आवश्यक होता आणि देवाच्या सुदैवाने किंवा नशिबाने त्यांचा एकच पीस बाकी होता आणि त्यांना तो मोबाईल भेटलेला आहे. तर गणेशजी का रागावले होते? तर गणेशजींना ताडपत्री बांधत नव्हते, मग मी त्यांच्यावर रागावली. मी म्हटलं एक काम करा, मला ती ताडपत्री नीट तुम्ही परत आणून द्या आणि मी ते जाळून टाकते किंवा फुकून टाकते. अशा म्हटल्यामुळे गणेशजी माझ्यावर रागावले होते, बरोबर. तर आता इथं ना हे सामान ना म्हणजे गट वगैरे भरला आणि आईच्या शॉपसाठी पण मी काय आणून दिले, बिस्किट पुडे, पेस्ट, त्याच्यानंतर असं भरपूर सामान आणलेलं आहे. स्वराजसाठी मी बनाना आणले, ॲपल आणले, कारण उद्या गावाला जायचं आहे, तर म्हटलं स्वराजसाठी पण खाण्यासाठी काहीतरी हवंच आहे. तर तुम्हालासुद्धा आतुरता असणारच आहे ना स्वराला पाहायची, मलासुद्धा खूप म्हणजे खूप जास्त आतुरता होत आहे. तर मी इथं आली होती आणि स्वराज झोपलेला होता, मी गेली होती तेव्हा. तर त्याच्यासाठी मी आणलं होतं डेअरी मिल्क चॉकलेट, दोन आणले होते. तर एक माझ्या भाच्याला दिलं, एक त्याला द्याला. त्यांनी दोघांनी मस्तपैकी चॉकलेट एन्जॉय केलेलं आहे. आणि आता माझी कामं बघा किती सारी राहिलेली आहेत ते.
करायचा होता तर तो गट भरून आलेली आहे. वहिनीचा जिओचा मोबाईल आणायचा होता, तो मोबाईल आणून दिलेला आहे. आईचं दुकानाचं सामान आणून दिलेलं आहे. आणि अशा याच्यात माझ्या कामाची हे राहते. एक तर आता उद्या स्वराला आणायला जायचं आहे, मला पटापट तयारी करायची आहे. तर एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे की नवरा नसताना खरंच काही खरं नसते. तर चला, भांडे घासता घासता गोष्टी करू ना आपण.
तर मी जिथे पार्लरला गेली होती ना, त्या मुलीचा डायव्हर्स झालेला आहे. तर तिचं असं म्हणणं होतं की मुलींचं नशीब खूप खराब असते,
जोडीदार भेटला तर चांगलं, नाही तर मग तिला आईबापाच्या हाताखालीच राहावं लागते, असं तसं ती भरपूर मला सांगत होती की जोडीदार हा चांगला असावा, पैसेवाला असावा ना. आता तुमचं बरं आहे, तुला नवरा आहे, आमच्यासारख्यांचं काय, मला तर नवरा पण नाही, शेवटपर्यंत मला कामच करावं लागणार, असं तसं ती रडत होती आणि सांगत होती. म्हणजे खरंच एखाद्या स्त्रीचं नशीब हे किती खराब असते ना. एकतर लग्न होत नाही, लग्न झाला तर जोडीदार असा मिळतो, म्हणजे किती एखाद्या स्त्रीचं नशीब खराब असते. तर इथं मी तिकडून आल्यानंतर सर्व घर आवरलं, भांडी वगैरे घासली. भांडी घासल्यानंतर आई शेतात जाते, तर आईला एक व्हाईट कलरचं शर्ट पाहिजे होतं, ते देऊन दिलेलं आहे. आणि आईला विचारलं, तुला कसं वाटत आहे, स्वरा घरी येणार आहे म्हणून? तर आई सांगत होती, मला खूप आनंद होत आहे आणि आनंदाच्या भरात मला जेवण नाही जात आहे. तर वहिनीला किती आनंद झाला तुम्ही बघितलेला आहे. आणि कसं आहे, मला आवडतं, मला प्रत्येकाचं काम करणं आवडतं, मला कोणाचं दुःख, कोणाच्या मनाला ठेच पोहोचवणं किंवा दुःख देणं आवडत नाही. आणि त्याच्यातल्या त्याच्यात माझ्या माहेरच्यांचे माझ्यावर उपकार आहे, त्याच्यामुळे मी त्यांचं मन कधीच दुखवत नसते. तर आता वहिनीचं एक काम मी सॉल्व केलेलं आहे की वहिनीला मी मोबाईल आणून दिलं, आईला मी शॉपचं सर्व सामान आणून दिलं, बरोबर. त्याच्यानंतर मी घरी आल्यावर माझे कामं केलं. आता इथं फायनली आम्हाला उद्या गावाला जायचे आहे, तर कपडे प्रेस केले. कपडे प्रेस झाल्यानंतर बॅग पॅक केली आणि बॅग पॅक केल्यानंतर तो 5-6 पोळ्या टाकल्या, माझ्यासाठी एक भाकर टाकली आणि भाजीला काय करायचं, भाजीला काय करायचं असा विचार माझा सुरू होता. तर गणेशजी बोलले पिठलं कर, तर मी मस्तपैकी पिठलं केलेलं आहे. आणि पिठलं केल्यानंतर आम्ही जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर फायनली आता इथं आमचं आटोपलेलं आहे. तर आता तुम्ही बोलणार हे काय करत आहे, तर हे ना ते तुम्ही बिसलेरी बॉटलचा व्हिडिओ बघितलेलाच असेल, याच्यातून असं पाणी वर जाते. तर भरपूर दिवस झाले मला करायचं होतं, पण तसा लाईट किंवा तसं बॅकग्राऊंड मला सापडत नव्हतं. परंतु आता स्वराच्या शाळेत ते बॅकग्राऊंड आणि तसं लाईट आहे, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ तिथं जाऊन करणार आहे. तर आता डेली रुटीनमध्ये स्किन केअर आलं रात्रीचं.
चला फ्रेंड्स, तर असा होता आजचा ब्लॉग. आज तर मी खूप आनंदी आहे, ते तुम्हाला कळलंच असणार आहे का, कारण मी जात आहे माझ्या लेकराला उद्या आणायला आणि तुम्ही समजू शकता की 2 महिन्यानंतर मी तिला भेटणार आहे. आवाज ऐकण्यात आणि जवळून स्पर्श करण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. आणि आता आपल्याला समजणार आहे की तिची हालत कशी आहे कशी नाही, आणि घरी आणल्यानंतर समजणार आहे की वातावरण कसं आहे काय नाही, ती ॲडजस्ट झालेली आहे की नाही. मला तर खूप आतुरता, तुम्हाला सांगते. आता रात्रीचे 12 वाजत आहे, म्हणजे 11:30 झालेले आहेत. तुम्हाला बघू शकता किती वाजलेले आहेत. अजून पण झोपावं असं वाटत नाही, असं वाटते लवकर लवकर सकाळ झाली पाहिजे आणि मी उठली पाहिजे आणि पटकन गाडीत बसून माझ्या लेकराजवळ गेली पाहिजे, बरोबर. तर आता त्या गोष्टीची आतुरता संपलेली आहे. लवकरच स्वराची आपली भेट होणार आहे. तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेलची आयकॉन बटन दाबा, जेणेकरून स्वरा आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. ओके, चला बाय बाय सर्वांना, शुभरात्री.